आपला भुंगा आजारी होता, ते राहुल भाईशी माझं बोलणं चालू होता. तर राहुल भाई सगळ्या नंदीवर प्रेम करतो.
तर आता आपण आलोय मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा इकडे आलोय. पहिल्या नंबरचा मान फटकवलाय. आपण आताच मेहरबानची मुलाखत घेतली, आता आपण भुंगाची मुलाखत घेऊया.
पण आपण जमिनीवरतीच राहायला पाहिजे ना, जमिनीशीच नाळ जुळले पाहिजे आपण.
दादा सुरेंद्र जाऊ दे जरा. घ्या दोन मिनिटं बोल ना जरा. बोल थोडा बोल. अ, काय म्हणणार, आज गुलाल भेटला आणि आज जास्त तर आपण मैदानात दिसत नाही, परंतु आजचा आनंद आपल्या डोळ्यामध्ये दिस- दिसतोय, काय म्हणणार?
मला असं वाटलं होतं सकाळपासून की भुंगा आपला एक नंबर करेल, कारण की त्यांनी मालकाची जाण ठेवली. आज माझा मला बड्डेला गिफ्ट त्यांनी दिली आज. आणि आणि रात्री मिलिंदचा चालू होता नियोजन की शंभर टक्के आपला बैल एक नंबर होणार म्हणजे होणारच.
कारण का आज कशी काय वाटतं, कारण का आज जी भुंगा सोबतची जेवढी पब्लिक होती ना आणि जो प्रेक्षकांचा प्रेम होता भुंगावरती, अ, बघून काय म्हणलं, काय काय मनामध्ये अ, आनंद होता तो?
भुंगाने तर मा- प्रेक्षकाचं मन जिंकलं जिंकलं आणि मिलिंदनी पण प्रेक्षकाचं मन जिंकले आणि मिलिंदचं बोलणं सर्वांना आवडतं आणि भुंगावर लोकांचा प्रेम हा वाढत चाललेला आहे.
नक्कीच दादा, आणि आपले या सर्व अ, यशाला आहे ना असंच अजून पुढे नेत जावं आणि हीच आपण भु- भुंगाच्या चरणी प्रार्थना करू आणि ईश्वर चरणी प्रार्थना करू. अ, काय म्हणणार जाता आज गुलालाचा मा- आनंद काय असणार?
आनंद खूप जल्लोष असतात. आता सध्या फार्माचा जाऊ सगळे पोरं आम्ही करू रात्रभर काही एन्जॉय करायचं ते करूया आम्ही.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी आणि अ, अभिनंदन.
आणि तुमच्या युट्यूब मला एक बो- एक मला बोलायचं आहे की जेव्हा ब- आपला भुंगा आजारी होता ते राहुल भाईशी माझं बोलणं चालू होता. तर राहुल भाई सगळ्या नंदीवर प्रेम करतो, पण त्यांनी कधी विचारला नाही भुंगा तुझा कसा आजारी आहे का काय आहे? विचारलं पाहिजे होता असं माझं मत होतं. त्याला कळलं की बैल आजारी आपला आहे पडला करून.
नक्कीच दादा, धन्यवाद.
तर बघू शकता दादावरती आणि भुंगावरती किती प्रेम आहे प्रेक्षकांचं. तर अं, खूपच गर्दी वाढते, एकामागे एक एकामागे एक फोटो काढतायत. बघू शकता दादाचं पण प्रेम.